अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा आनंद उत्सव ahmednagar शहरातील महावीर चषक परिवाराच्या वतीनं साजरा करण्यात आला. अयोध्या येथील राम मंदिरात झालेल्या प्रभू श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त ahmednagar शहरातील मार्केट यार्ड येथे महावीर चषक परिवाराच्या वतीने हनुमान मंदिरात आनंद उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडला. त्याच पार्श्वभूमीवर श्रीराम जय राम जय जय रामच्या जयघोषानं मंदिर परिसर दणाणून गेला होता. तर भक्तिमय वातावरणात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाकरिता महावीर चषक पदाधिकारी आणि व्यापारी वर्ग, महिला यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात लहान मुलं देखील श्रीरामाच्या वेशभूषेत उपस्थित होते. तर या सोहळ्यानिमित्त मंदिरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. तसेच प्रभू श्रीरामाची वेशभूषा केलेल्या लहान बालकांची शोभायात्रा काढत फुलांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी उद्योजक नरेंद्र फिरोदिया, संजय चोपडा, राजेंद्र गांधी, किशोर पितळे, संजय लुणिया, नवनीत चंगेडिया, दीपक बोथरा, अनिल लुंकड, अशोक मुनोत, प्रमोद डागा, संदेश मुनोत, जवाहर गांधी, धनेश कोठारी, दायमा महाराज, बाळू बोथरा, राजू पटवा, सचिन भंडारी, सागर देसरडा, राजेश गुगळे, किशोर पोखरणा, प्रशांत डागा, अमित गांधी, रुपेश कटारिया, उमेश मंत्री, निखिल गुगळे, प्रवीण शिंगवी, प्रफुल्ल मुत्था, अजय गुगळे, अमोल पोखरणा, अभि कोके, वर्धमान मुनोत, मयूर पितळे, विकास सुराणा, विवेक डफळ, आनंद गांधी, प्रीतम पोखरणा, सागर बोरा, पारस शेटिया, प्रीतम गुंदेचा, अतुल शेटिया, जितू पोखरणा, सुयोग लुणिया, रुपेश भंडारी, प्रतीक भंडारी, राजेंद्र गांधी, राजेंद्र ताथेड, आनंद नाहटा, अजय कांबळे आदी उपस्थित होते.
आज आपण खरंच खूप भाग्यवान आहोत की आज अयोध्येमध्ये रामाचा जे म- प्रतिष्ठा स्थापना झाली मंदिराची, ते पाहायचं भाग्य आपल्याला भेटलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व आपले नगरवासीय, देशवासीय यांचे मनापासून आभार मानतो की खरंच आपण खूप भाग्यवान आहोत आणि हे भाग्य आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. महावीर चषक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी निरनिराळे कार्यक्रम आयोजित करत असते. त्यात हा आपला हिंदूंचा मोठा हा दिवाळी सेकंड दिवाळीच म्हणावं लागेल. ही साजरी करण्याचं साजरी या महावीर चषक परिवाराने केलेली आहे. त्याबद्दल मी सर्व नगरवासियांना आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
रामराज्य पुन्हा आलंय.
अशी आज आपण सर्व देशात पाहत आहोत. सर्व वातावरण हा राममय झालेला आहे आणि ह्या निमित्तानेच महावीर चषक परिवारनी आज मार्केट यार्डची आरती ठेवली होती. मी सर्वप्रथम तर त्यांना माझी शुभेच्छा देतो, कारण आपल्या संस्कृतीचे जे काही मुख्य भाग आहे त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम महावीर चषक करतच आहे. ते तर संपूर्ण महावीर चषक परिवार आणि बरेच मार्केट यार्डमधील लोक उपस्थित होते. मी सगळ्यांना या सुवर्ण दिवसाची शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.